मित्रांनो नमस्कार, आपण आलोय माळशिरसच्या मैदानात. एक नंदी सुट्टा गट पास करून नाही का निकाल घेतलाय. आपण बोलूया दोन शब्द, तरी पण एकदा तुम्हाला सांगतो. सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव पहिलं नाव संतोष तांगडे, राहणार देवाची उरुळी.
हा, आपल्या नंदीचं नाव सांगा.
छोटा पिस्टन 6088, देवाची उरुळी.
पिस्टन आधी इकडे मैदानात लय दिसला नाही, कुठं होता पिस्टन एवढे दिवस ठेवलेला?
ऍक्च्युली विषय काय होता, बैल आदतपणापासून बैल मुंबईतच ठेवला होता मी.
मुंबईत?
हा, बैल दोन्ही गांधी कडनी पळतो. पब्लिकला ठाम करायसाठी मी बैल मुंबईत ठेवला होता. त्यानंतर ह्याच बैलाचं तिसरंच मैदान आहे.
तिसरं?
तिसरंच मैदान. तिसऱ्या मैदानात बैलाने आज कडनी पळून गट काढलाय. मुंबईला बैल कंटिन्यू कडनी पळतो दोन्ही गांधी.
काय बोलता? पब्लिकनी.
मुंबईला बैल कडनीच पोहतो आणि मैदान हे तिसरंच मैदान आहे. तिसऱ्या मैदानात आज गट पास केला.
म्हणजे मुंबईला बिनजोडचा बादशाह म्हणायला लागल थोडक्यात, बिनजोड.
आतापर्यंत मागच्या सीझनला बैलांनी लगातार 55-56 शर्यती केल्या, एक बी शर्यत न मार्ग आता. आणि ह्या सीझनला बैल पावसाळ्यात आपल्याकडे आल्याच्या नंतर आपण पुण्यात पण 20-25 बिनजोड केला. नंतर बैल पावसाळा झाल्यावर बैल मुंबईत गेला. मुंबईत आत्ता पण मुंबईत बैलांनी एक परवा दिवशीची काहीतरी 63वी शर्यत होती बैलाची, एक पण मार नाही घ्यायला बैलाने.
ती मारली डायरेक्ट मैदान उतरवला.
डायरेक्ट खाल उतरवला. ते आमचे मित्र आहेत ते डोंबाळवाडीतले. खालचे डोंबाळवाडी आहे खडूस, त्याचं नाव रोमन आहे.
काय नाव आहे? रोमन.
हा, ते आमचे मित्र आहेत.
हा, रोमन काय आदत आहे काय?
माने सरपंच. त्यांना काय खोंडाला पायरा नव्हता झाला. त्यांनी परवा दिवशी रात्री फोन केला 2 वाजता की बाबा असा असा बैल लागतोय आपल्याला म्हणून. मग आपण त्यांना बैल दिला आज. मग आज काल रात्री बैल उतरला, आज सकाळी बैल आणला आपण पळवायला.
चला.
आणि आज बैल आणि कडे
बिनजोड गाजून आज बिनजोड गाजवलाय आणि तीन पाऱ्याचं मैदान आता गाजवायला इथं पिस्टन आलाय आपला मुंबईवरून. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला.